ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. वेश्या व्यवसायासाठी थायलंड देशातून आणलेल्या मुलींची खंडणी विरोधी पथक, गुन्हे शाखा ठाणे शहर यांच्याकडून सुटका करण्यात आली. यावेळी वेश्या व्यवसायाचा पर्दाफाश करण्यात आला. ठाणे शहर परिसरात थायलंड देशातील महिलांना वेश्यागमनासाठी तयार करून चांगल्या आर्थिक प्राप्तीचे आमिष दाखवून परदेशातून बोलावून घेऊन त्यांच्याकडून सितारा लॉजिंग अँड बोर्डिंग, सेक्शन 17, उल्हासनगर 3 येथे वेश्या व्यवसाय करून घेत असल्याची बातमी खंडणी विरोधी पथकास मिळाली होती. त्यानुसार पोलिसांनी सितारा लॉजिंग अँड बोर्डिंग, सेक्शन 17, उल्हासनगर 3 येथे बनावट ग्राहक पाठवून छापा घातला. लॉजमध्ये मॅनेजर कुलदीप उर्फ पंकज जयराज सिंग, वय 37, राहणार सितारा लॉजिंग अँड बोर्डिंग याच्यासह चार कामगार यांना ताब्यात घेऊन 15 थाई बळीत महिलांची सुटका करण्यात आली आहे. या कारवाई दरम्यान लॉजमधून 5,27,000 रुपये रोख आणि साधने जप्त करण्यात आली आहेत. लॉजिंग व बोर्डिंगचे मॅनेजर व तेथे काम करणारे चार कामगार यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला.